नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि तर आज मी एक लेख वाचला होता, तर मला तुम्हाला तो शेअर करूशी वाटला, तर मी तो तुमच्या संग शेअर करतो. तर चला तर मग मी तुम्हाला वाचून दाखवतो. ही एक गोष्ट करून शंभर वर्ष जगायचे पूर्वीचे लोक. वयानुसार जाणून घ्या जेवणाची योग्य वेळ व पद्धत काय, तर तुम्ही देखील राहाल फिट. तर अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. तर हे पहा, पूर्वीचे लोक आजही शंभर वर्षांपेक्षा जास्त जगतात, त्यातही ते एकदम फिट असतात. त्यांना डायबिटीज, कॅन्सर, ब्लड प्रेशरसारखे आताच्या लोकांसारखे कोणतेही गंभीर आजार नसतात, कारण ते जेवणाचे खाली दिलेले नियम तंतोतंत तंतोतंत पाळतात. काय आहेत ते नियम काय आहेत ते नियम आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तर हे पहा, आयुर्वेद आयुर्वेद हे आपले प्राचीन भारतीय शास्त्र जे फॉलो करून पूर्वीचे लोक उत्तम आयुष्य जगले, पण हळूहळू काळ बदलला आणि आयुर्वेद मागे पडले. पण खरं सांगायचं तर आयुर्वेद आजही आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आयुर्वेद असा एक जीवनमार्ग आहे जो केवळ शरीरासाठीच नव्हे तर मन आणि आत्म्यासाठी देखील फायदेशीर आहे. धकाधकीच्या आजच्या जीवनामध्ये आपण कित्येकदा आपल्या आरोग्याला दुर्लक्षित करतो आणि त्यामुळे आपल्याला विविध आजार, थकवा आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. परंतु आयुर्वेद सांगते की जर आपण योग्य वेळी योग्य आहार घेतला तर आपण दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन मिळवू शकतो. आयुर्वेद सांगते की प्रत्येक व्यक्तीची दिनचर्या त्याच्या प्रकृतीनुसार असावी. योग्य वेळी नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण घेतल्यास शरीरातील पचनसंस्था सक्षम राहते आणि शरीर निरोगी राहते. आयुर्वेदाचे पालन केल्याने आपण शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवून ठेवू शकतो आणि जीवनाच्या सर्व आव्हानांचा सामना करण्यासाठी सक्षम होतो. आयुर्वेदानुसार नाश्ता हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा आहार असतो, कारण हा आपल्याला दिवसभराच्या ऊर्जा स्तराला ठरवतो. म्हणजेच दिवसभराच्या ऊर्जा स्तराला आपला सकाळचा नाश्ता ठरवतो. त्याचप्रमाणे दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण हे देखील योग्य वेळी घ्यायला हवे, जेणेकरून आपल्याला शरीराच्या सर्व गरजा पूर्ण करता येतील आणि आपण संपूर्ण आणि असंतुलित आहार घेऊ शकू. या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदात नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण कधी करायचे याबद्दल सांगितले आहे, ते जाणून घेणार आहोत आणि त्याचे आपल्या आरोग्यावर देखील काय परिणाम होतात ते देखील समजून घेणार आहोत. तर नाश्ता म्हणजे सकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान तुम्ही नाश्ता अवश्य करा. आयुर्वेदानुसार नाश्ता हा दिवसभराच्या दिवसाच्या सुरुवातीला सकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान करावा. यावेळी शरीरातील पचनशक्ती सर्वाधिक असते. सकाळी घेतलेल्या नाश्त्यामुळे शरीराला दिवसभर ऊर्जा मिळते आणि दिवसाची सुरुवात चांगली होते. सकाळी नाश्ता न केल्यास शरीरातील पचनसंस्था कमजोर होऊ शकते आणि त्यामुळे विविध पचनाच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. नाश्त्याच्या वेळी ताजी फळे, ड्रायफ्रूट्स, दूध आणि साठवणुकीतील पदार्थांचा समावेश अवश्य करावा, ज्यामुळे दिवसभर ऊर्जा मिळेल. दुपारचे जेवण. दुपारचे जेवण दुपारी बारा ते दोन वाजेच्या दरम्यान अवश्य करावे. आयुर्वेदानुसार दुपारी जेवण बारा ते दोन वाजेच्या दरम्यान अवश्य करावे. यावेळी सूर्य डोक्यावर असतो आणि आपल्या शरीरातील पचनशक्ती देखील अत्यंत वेगाने पळत असते. यावेळी घेतलेले अन्न शरीरात उत्तम प्रकारे पचते आणि शरीराला आवश्यक पोषणद्रव्ये मिळतात. दुपारच्या जेवणामध्ये ताज्या भाज्या, डाळ, भात आणि फुलके यांचा समावेश अवश्य करावा, ज्यामुळे शरीराला पूर्ण पोषण मिळते. दुपारचे जेवण हे दिवसातील सर्वाधिक सर्वात मोठे जेवण असावे आणि यामध्ये संतुलित आहाराचे पालन अवश्य करावे. रात्रीचे जेवण. रात्रीचे जेवण हे संध्याकाळी सहा ते आठ वाजेच्या दरम्यान अवश्य करा. आयुर्वेदानुसार रात्रीचे जेवण संध्याकाळी सहा ते आठ वाजेच्या दरम्यान करणे आवश्यक आहे. यावेळी शरीरातील पचनशक्ती कमी होत जाते, यामुळे हलके अन्न खाणे उत्तम असते. रात्री उशिरा जेवण केल्यास शरीरातील पचनसंस्थेवर ताण पडतो आणि त्यामुळे अजीर्ण, गॅस आणि इतर पचनाच्या समस्या देखील उद्भवू शकतात. रात्रीच्या जेवणामध्ये सूप, सॅलड, हलकी खिचडी किंवा भाजी फुलके खाणे श्रेयस्कर असते. पाण्याचे योग्य सेवन. तर हे पहा, आपल्याला पाण्याचे देखील सेवन आयुर्वेदाप्रमाणेच करायचे आहे. तर आयुर्वेदानुसार पाण्याचे यो सेवन योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी करणे आवश्यक आहे. अन्न घेतल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, कारण त्यामुळे पचनाच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतो. जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवणानंतर एक तासाने पाणी पिणे योग्य ठरते. यामुळे पचनक्रिया उत्तम राहते आणि शरीरातील आवश्यक पोषक तत्वे तद्रव्ये शोषून घेतली जातात. पाणी नेहमी उबदार किंवा कोमट पिण्याचा सल्ला दिला जातो. तर नियमित व्यायाम. दीर्घायुष्यासाठी आपल्याला नियमित व्यायाम अत्यावश्यक आहे. तर हे पहा, माझी आई सकाळी दररोज लाईव्ह येते, तर त्या लाईव्हमध्ये तुम्ही देखील रोज येऊ शकता आणि थोडे हलके फुलके व्यायाम अवश्य करा. आयुर्वेदानुसार नियमित व्यायाम हा दीर्घायुष्य आणि निरोगी जीवनशैलीसाठी अत्यंत आवश्यक आहे. रोजच्या आहारानुसार नियमित व्यायाम केल्यास शरीरातील पचनशक्ती सुधारते, वजन नियंत्रित राहते आणि मानसिक स्वास्थ्य देखील उत्तम राहते. सकाळी व्यायाम केल्यास शरीराला ऊर्जा मिळते आणि दिवसभर आपण दिवसभर उत्साही वाटते. व्यायामासोबतच योग्य आहाराचे पालन केल्यास शरीर निरोगी राहते आणि दीर्घायुष्याचे रहस्य आपण उलगडू शकतो.
वयानुसार जेवणाची वेळ देखील वेगवेगळी असते. वयानुसार भूक लागण्याची आणि जेवणाची वेळसुद्धा वेगवेगळी असते. एक ते दहा वर्षाच्या मुलांना त्यांना भूक लागते तेव्हा लगेच जेवण द्या आणि ताटामध्ये सर्व पौष्टिक पदार्थ ठेवा. डॉक्टर देखील सांगतात की रात्रीचे जेवण हे सूर्यास्ताच्या आधीच करा. वात असलेले लोक वेळेवर न जेवल्यास आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे त्यांना दुपारी अकरा ते एक आणि रात्री सात ते आठ मध्ये जेवले पाहिजे. तर पिक्र पित्त प्रकृ पित्त प्रकृती असलेल्या लोकांनी रोजच्या आहारामध्ये ताकाचा किंवा दह्याचा समावेश नक्की करावा असं आयुर्वेद सांगतं. कफ प्रकृतीचे लोक जास्त वेळ उपाशी राहू शकतात. जेवणाची वेळ आणि पद्धत हे व्यक्तीच्या वात, पित्त आणि कफ या तीन प्रकृतींवर अवलंबून असते. पण वय काही देखील असो, सर्वांसाठीच एक नियम कधीच बदलत नाही, तो म्हणजे रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या आधी करावं. आयुर्वेदानुसार जेवण ताजं आणि स्वच्छ, स्वादिष्ट व पोषक तत्वांनी समृद्ध असायला हवं. शिळं किंवा पाकीटबंद अन्न खाऊ नका. भूक लागली असो किंवा नसो, आपल्या वेळेवर जेवत राहा. आधीच जेवणाचे व्यवस्थित आधीच्या जेवणाचे व्यवस्थित पचन होईपर्यंत दुसरे जेवण अजिबात घेऊ नका, असं अनेकदा डॉक्टर सांगतात. आपले आयुर्वेदिक डॉक्टर देखील आव अनेक वेळा असं सांगतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. नमस्कार.